नमस्कार, मी डॉक्टर मनोज चोपडा, हृदयरोग तज्ज्ञ म्हणून मी नाशिकमध्ये 30 वर्षापासून कार्यरत आहे. मागच्या महिन्यामध्ये मी ज्या काही अँजिओप्लास्टी केल्या, त्याच्यामधल्या 25% केसेस ह्या 40 वर्षापेक्षा कमी रुग्णांच्या होत्या. आता ही फार आश्चर्यजनक किंवा तुम्हाला फार चिंतेची बाब वाटेल अशीच गोष्ट आहे. आज 24, 28, 32, 36 आणि त्याच्यामध्ये पुरुषांमध्येच नव्हे, पण दोन त्याच्यामधल्या 36 आणि 38 वयाच्या स्त्रिया होत्या. म्हणजे 40च्या खालील पुरुषांमध्ये व स्त्रियांमध्ये हृदयविकाराचं झटक्याचं प्रमाण वाढीस लागलं आहे. आणि आज जेव्हा तरुण पिढी 35 ते 55 गटातली माझ्याकडे येते, त्यावेळेस त्यांना हृदयविकाराचा झटका आलेला असतो, त्यांना छातीत दुखत असतं, ECGमध्ये चेंजेस असतात आणि त्यांची मला इमर्जन्सी अँजिओप्लास्टी करावी लागते. आता का बरं 30 ते 35, 40 वयामध्ये हा हृदयविकाराचा झटका किंवा ब्लॉक होण्याचं प्रमाण वाढीस लागलंय? आज जर याचा विचार केला, याचं मूळ आपल्या जीवनशैलीत आहे असं मला वाटतं. 35 ते 55 वयामध्ये आपण जेव्हा आपलं करिअर आपल्याला बनवायचं असतं, त्याच्यामध्ये we want to succeed. त्याचप्रमाणे आपल्याला आपलं घर तयार करायचं असतं, गाडी घ्यायची असते, मुलांचं शिक्षण, त्यांच्या स्कूल कॉलेजेसच्या ॲडमिशन्स, हे सगळं काही येतं 35 ते 55 वयोगटामध्ये. आणि याचा जर विचार केला तर हे सगळं मिळवण्याकरता आपण जे काही प्राणांतिक कष्ट करतो, जी काही जीवनशैली आपण जगत आहोत, याच्यामध्ये फार मोठे बदल झालेले असं मला वाटतं. खाण्यापिण्याच्या बदललेल्या पद्धती, आपण कोणाबरोबर खातो, काय खातो, केव्हा खातो, कसं खातो, या सर्व गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. त्याचप्रमाणे व्यायाम, आज व्यायामाचा पूर्णपणे अभाव आहे. भारतामध्ये फक्त 2 ते 3% रुग्णच नियमित व्यायाम करतात. आज जर तरुण पिढीबद्दल विचारलं तर ते लेट झोपतील, झोप व्यवस्थित होत नाही. माझ्या मते तू जर तक्रार जर बघितली तर माझ्या मते आज तरुण पिढीमध्ये 5 ते 6 तास झोपसुद्धा चांगल्या पद्धतीने घेतली जात नाही. आणि झोप ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, त्याच्याबद्दल आज आपण विचार करत नाही आहे. कोविडमध्ये आपण बघितलं की कोविड झाला की शरीरामध्ये दाह वाढायचा, त्याच्यामध्ये तुमच्या शरीरात फुफ्फुसामध्ये पहिल्या दोन वेव्हमध्ये गुठळ्या तयार झाल्या, तिसऱ्या वेव्हमध्ये पक्षवाताचा झटका, हृदयविकाराचा झटका जास्त प्रमाणात आढळून आला. तर ह्या जे काही ब्लॉक्स, ह्या जे काही गुठळी तयार होतात आणि त्याच्यामुळे आज तरुण पिढीमध्ये इन्फ्लेमेशन वाढीस लागलं आहे, कारण की जीवनशैली बदलली आहे. आणि ही जीवनशैली बदलण्याकरता आज तरुण पिढीने लक्ष देणं फार गरजेचं आहे. त्याच्यामध्ये खाण्यापिण्यातील बदल, सफेद रंगांपासून दूर राहा, वेगवेगळ्या रंगांचा वापर आपल्या जेवणात करा, 45 ते 50 मिनिटाचा रोज व्यायाम करा. त्याच्यामध्ये कार्डिओ सगळ्यात महत्त्वाचं आहे, म्हणजेच वॉकिंग, रनिंग, सायकलिंग, स्विमिंग हे आपण नियमित करणं गरजेचं आहे. झोप माझी व्यवस्थित आहे का नाही याच्याकडे लक्ष द्या.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपली जी काही रिलेशनशिप आहे, आपलं जो काही कुटुंब, आपला मित्रपरिवार, आपले जे काही सहकारी आहे, त्यांच्याबरोबरचे संबंध कसे सुधारता येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे फायनान्शियल मॅनेजमेंट आणि टाईम मॅनेजमेंट. फायनान्सेस, आज आपलं इन्कम कमी आणि खर्च जास्त, कारण की या सगळ्या गोष्टींकरता लागणारा खर्च वाढीस लागला आहे. त्याचबरोबरीने टाईम, वेळच मिळत नाही, ही कंप्लेंट सगळेजण माझ्याकडे येऊन करतात. पण माझ्या मते आपल्याला जो काही वेळ मिळालेला आहे तो वेळ आपण कशा पद्धतीने कारणीभूत लावू शकतो चांगल्या पद्धतीने, याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आनंदी राहण्यासाठी मी जे काही काम करतो आहे त्याच्यात मला आनंद मिळतो का, आणि संध्याकाळी 7 वाजेनंतर सुद्धा माझ्या सकाळच्या एनर्जी लेवल्स संध्याकाळी पण असतात का, याचा विचार कुठेतरी करा. आणि अनिल कपूर नेहमी म्हणतो की बी पॉझिटिव्ह यार, तर माझ्या मते पॉझिटिव्ह राहा आणि ह्या आजारांपासून दूर राहण्याकरता ह्या गोष्टींचा विचार करून त्याच्यात बदल घडवून आणा की जेणेकरून तुमचं आरोग्य चांगलं राहील. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या तरुण मित्रांमध्ये जरूर पोहोचवा, कारण की मी जो काही हे आजार 35 ते 55 गटामध्ये बघतो आहे त्याच्यापासनं मी दूर कसा राहू शकतो याचं एक मेसेज आपण समाजामध्ये पोहोचवणं गरजेचं आहे. धन्यवाद.